एकीकडे किरण सामंत यांना पर्ससीन ट्रॉलर्सवाल्यांकडून कमिशन घेणारे म्हणून त्यांच्यावर टीका करणारे नितेश राणे, दुसरीकडे केंद्रीय मंत्री राणेंना उदय आणि किरण हे पुत्रासमान असल्याचे सांगून सामंत आणि राणे यांच्यात कौटुंबिक संबंध असल्याचे सांगत ढोंगीपणा करत आहेत. लोकसभा लढवायची झालीच तर सामंत बंधूंशिवाय रत्नागिरीत पर्याय नाही हे माहीत असल्यानेच सामंत बंधूंना गोंजारण्याचे काम नितेश राणे करत असल्याची टीका शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केली.
नितेश राणे यांनी काल किरण सामंत आणि उदय सामंत, जसे मी आणि निलेश हे जसे राणेंचे दोन चिरंजीव आहेत, तसे किरण आणि उदय हे आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत आणि ह्याच कुटुंबाच्या सदस्यावरती निवडणुका येण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांच्यावरती, कुटुंबाच्या सदस्यावरती टीका करायची ही राणे कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती आहे. आणि या ठिकाणी 2 दिवसापूर्वी नारायण राणे किरण सामंतच्या काही सवयीबद्दल ज्या ज्या गोष्टी काही नारायण राणे बोलले, मग जर कुटुंबातील तुमचे सदस्य होते तर अशी टीका करणं ही तुमची अशा प्रकारची आधी प्रवृत्ती आहे का? आता ह्या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळालं तर रत्नागिरीमध्ये किरण सामंत आणि उदय सामंत यांची आपल्याला गरज लागणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी किरण सामंत किंवा सामंत कुटुंबियांना गोजारण्याचे प्रयत्न या ठिकाणी नितेश राणेंचे चालू आहे. ज्या ज्यावेळी किरण सामंत यांनी नितेश राणे यांची भेट घेण्याचं ठरवलं त्या त्यावेळी ह्या भेट नाकारण्याचं कामसुद्धा या नितेश राणे यांनी केलं. जर तुमच्या कुटुंबातले सदस्य होते तर तुम्ही त्यांची भेट का नाकारली याचंही त्या ठिकाणी उत्तर द्यावं. काही दिवसापूर्वी पर्शियन मच्छीमारीवरनं कमिशन घेतात म्हणून ह्याच नितेश राणेंनी किरण सामंतांवरती आरोप केले होते. आज फक्त रत्नागिरीतली मतं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. किरण सामंत आणि उदय सामंत आपल्या विरुद्ध जाता कामा नये. आपल्याला या ठिकाणी जर ह्या निवडणूक लढवायची असेल तर किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी आज नितेश राणे सांगतात की ते आमच्या कुटुंबातले आहेत. आज ह्या निवडणुकीपुरती नितेश राणे आणि राणे कुटुंबियांना प्रत्येकजण आपल्या कुटुंबियातलेच वाटणार. निवडणूक झाली की त्यांना सारी ते ओळखसुद्धा दाखवणार नाही आहे आणि उद्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे सामील होणार नाही आहे. गरजेपुरतं वापर करा आणि फेकून द्या, हीच राक्षसी प्रवृत्ती नितेश राणेंची आहे. आणि म्हणून आता फक्त या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना जर तिकीट मिळालं तरच त्या ठिकाणी किरण सामंत आणि उदय सामंताची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांना गोंजारण्याचे प्रयत्न हे नितेश राणेंकडनं चालू आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.